आज आपण झटपट आणि चटपटीत बनणारी उपवासाची शेंगदाण्याची आमटी आणि वरवीचा भात बघणार आहोत. तर चला पटापट वेळ न घालवता बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी उपवासाचा पदार्थ घेऊन आली, म्हणजे शेंगदाण्याची आमटी आणि वरवीचा भात. ही माझ्या आईची रेसिपी आहे, तर आज मी तुमच्यासाठी शेअर करते. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण उपवासाचा भात आणि वरवीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी, त्यासाठी 1 वाटी वरवीचा भात, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, मिरच्या, चिंच, साखर, चवीनुसार मीठ, एक बटाटा आणि तेल लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण जी वरवी घेतली ती छान 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. बघू शकता इथं मी वरवी साफ करून घेतली, त्यात काय खडे कचरा काय असेल ते काढून घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला स्वच्छ 1 ते 2 वेळा धुवून घ्यायची. अशा पद्धतीने छान साफ करून घ्यायची. त्याच्यात काय कचरा किंवा काय खडा असेल, एखादा राहिला असेल चुकून, तर तो खाली बसायची शक्यता असते किंवा पाण्यावारे निघून जायची शक्यता असते. बघू शकता तर अशा पद्धतीने त्यातले पाणी काढून टाकूया आणि अशाच पद्धतीने दुसऱ्यांदासुद्धा ती धुवून घेऊया. आता इथं आपली वरवीचं तांदूळ 2 वेळा पाण्याने धुवून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे बघू शकता, इथं मी गरम पातेल्यामध्ये तूप टाकले 1 चमचा आणि आता आपल्याला जो वरवीचा भात धुवून घेतला आहे ना तो छान खरपूस भाजून घ्यायचा आहे तुपाबरोबर. ज्यावेळेस हा भात शिजतो ना त्यावेळेस खूपच छान लागतो चवीला. तुपामुळं त्याला एक वेगळा टेस्ट आलेला असतो. बघू शकता इथं मी तुपामध्ये हा धुतलेला वरवीचा तांदूळ टाकून छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही जर असं नसेल करत तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने भात करून बघा, त्या भाताची चव एक नंबर लागते. बघू शकता अशा पद्धतीने बघू शकता. आता इथं आपला भात परतून झालेला आहे. आता जेवढा आपण हा वरवीचा तांदूळ घेतला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचे. म्हणजे मी इथं 1 वाटी तांदूळ घेतला आहे तर 2 वाटी पाणी आपल्याला इथं त्याच्यामध्ये टाकायचे. तेवढ्या ह्याच्यात भात छान शिजतो, खूप जास्त पाणी होत नाही, म्हणजे खूप भात असा गजगा होत नाही किंवा कच्चा राहत नाही. एकदम परफेक्ट प्रमाणात हे पाण्याचं माप आहे ह्यात भाताला. बघू शकता मी 2 वाट्याबरोबर इथं पाणी टाकून घेतलेले आहे. आता व्यवस्थित ते पाणी त्या भाताबरोबर मिक्स करून चवीनुसार मीठ टाकून हलवून घेऊया. बघू शकता आता छान हलवून उकळी येऊन द्यायची आपल्याला भाताला.
तोपर्यंत आपण आमटीची तयारी करून घ्यायची. बघू शकता इथं भाताला आता उकळी येऊन द्यायची आणि भात झाकून ठेवायचे. तोपर्यंत आमटीचं साहित्य बघूया. इथं मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे 1 मोठी वाटी, मिरच्या चिंच घेतली 2 तुकडे चिंचेचे घेतलेले आहेत, मिरच्या घेतल्यात 5-6, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार. साखर टाकते मी 1 चमचा. आता मस्त पाणी टाकून हे वाटून घ्यायचे आमटीसाठी. बघू शकता आता जवळजवळ मी पहिलं अर्धा तांब्या पाणी टाकते आणि वाटून घेणार आहे छान. बघू शकता इथं आपला आमटीसाठी जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 पळी तेल टाकलेलं आहे. आता तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे आत्ता वाटून घेतले शेंगदाणा, मिरची वगैरे ते सर्व ह्या तेलावर सोडायचे आपल्याला, कारण की उपवासाची त्याच्यामध्ये काही जिरं मोहरी काही टाकायची गरज नाही. बघू शकता तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण जे वाटून वाटून घेतले ते ह्या तेलावर छान परतून घेऊया. म्हणजे त्याचा थोडासा मिरचीचा कच्चापणा असतो तो निघून जात नाही तोपर्यंत त्याला तेलावर छान परतून घेऊया. बघू शकता. आणि असं केल्याने काय होतं, आजूबाजूनी तेलसुद्धा छान सुटतं आहे आमटीला. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला आता हे परतून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे. तुम्हाला आमटी किती पातळ घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. बघू शकता आता तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतले त्याच्यामध्येच मी पाणी ॲड केलेले आहे. बघू शकता आता तेच पाणी ह्या आमटीमध्ये ॲड करते आणि किती घट्ट पातळ पाहिजे तुमच्या हिशोबाने त्याच्यावर पाणी तुम्ही ॲड करू शकता. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि ह्याला एक छान उकळी येऊन द्यायची. आणि आता हा एक उकडलेला बटाटा आहे ना, उकडलेला बटाटा आहे ना आपल्याला छान हातावर मॅश करून ह्या आमटीमध्ये टाकायचा आहे. त्यांनी छान बाइंडिंग येते आमटीला. बघू शकता अशा पद्धतीने मी कुस्करून घेतला आहे आणि तो आमटीमध्ये टाकायचा आहे. आणि ही आमटी उखळून द्यायची, खूप सुंदर लागती. आणि बटाटा त्यात मॅश झाल्यावर त्याला थिकनेस पण छान त्या आमटीला येतो. बघा अशा पद्धतीने एकदमच सुंदर चटपटीत आंबटगोड अशी आपली इथं उपवासाची आमटी तयार होणार आहे. बघा थोडा वेळ आपल्याला तिला उखळून द्यायची आहे.
आणि आपली आमटी इथं तयार होणार. झाकण ठेवते मी 1 ते 2 मिनटासाठी आणि ही आमटी उकळून घ्यायची. तोपर्यंत आपला भात झाला आहे का आपण तो पण बघून घेऊया. बघू शकता इथं आपला भात पण झालेला आहे, चिकटत नाही आणि भात आपला एकदम फडफडीत छान झालेला आहे. आणि इथं आमटीसुद्धा आपली ऑलमोस्ट होत आलेली आहे. तर बघा, ह्या उपवासाला तुम्ही नक्की अशा पद्धतीने आमटी आणि भात उपवासाचा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला होता मला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता इथं आपण उपवासाचा भात घेतलेला आहे जो झाला आहे तो, आणि त्याच्यावर शेंगदाण्याची आमटी, अफलातून हे कॉम्बिनेशन लागतं आणि उपवासाला पोटभरीचं एकदम जबरदस्त हा आहे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला नक्की कमेंट करून सांगा. परत भेटूया.
मी दाखवलेला तुम्हाला वरवीच्या भाताची आणि शेंगदाण्याच्या आमटीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.